चल मी आज आईला वृद्धाश्रम दाखवून आणतो दीपने त्याची पत्नी नीता सांगितले तिच्या मुलाचे हे बोलणे ऐकून जवळ बसलेल्या सत्तर वर्षांच्या मालाजींना धक्का बसला आणि ते तिच्या मोठ्या मुला चे मुलाच्या चे चेहऱ्याकडे पाहू लागल्या मुलाच्या चेहऱ्यावर गंभीरता होती तो म्हणाला आई एक नवीन वृद्धाश्रम बांधलं गेला आहे लवकर तयारी कर आज तुला तिथल्या सर्व सुखसोयी हो आणि सुविधा दाखवतो जर काही कमतरता असेल तर तू मला सांग कारण तुला उद्या तिथं जायचंच आहे हे ऐकून मालाजी गप्प झाल्या आणि जवळ बसलेल्या तिच्या धाकट्या मुलाकडे पाहू लागल्या मग त्यानेही म्हटले हो दादा तो अगदी बरोबर बोलत आहे तू आजच आईला वृद्धाश्रम दाखवून आण जर तिला ते आवडले नाही तर दुसरे पाहता येईल जेव्हा धाकट्या मुलानेही थो मोठ्या मुलाशी सहमती दर्शवली तेव्हा त्यांना आणखीन आश्चर्य वाटले मला जिन्हा तिच्या कानावर विश्वास बसला नाही आणि त्या विचार करू लागल्या कि मला वृद्धाश्रमात काय झाले का? जर मी कधी कधी रागाणी म्हणत होती की जर तुम्हाला माझे बोलणे आवडत नसेल तर मला वृद्धाश्रमात पाठवा पण याचा अर्थ असा थोडीच आहे की हे या लोकांनी मला लोक मला खरोखरच वृद्धाश्रमात पाठवावे हा तोच मुलगा आहे का जो कुटुंबाच्या कठीण काळात म्हणायचा आई मला एकदा पैसे कमवू दे मग तुला कधीही काम करावे लागणार नाही मी तुला जगातील सर्व सुख सोयी देईल मोठ्या भावाचे हे शब्द ऐकून धाकटा मुलगा नवीनही त्याच्या कुजबुज त्या जिभेने म्हणायचा हो मी पण मला आपल्या मुलांचे हे शब्द ऐकून खूप आनंदी व्हायच्या आणि नंतर त्या दुप्पट ऊर्जेने आपल्या कामात व्यस्त व्हायच्या आज त्याच मुलांचा दुहेरी चेहरा त्यांच्या समोर येत होता त्यांचे पती किशनजी यांच्या निधनानंतर मालाजींनी त्यांच्या आयुष्यातील कठीण परिस्थितींना तोंड देत खूप कष्ट करून स्वतःचे कुटुंब उभे केले चारही मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवले आज दोन्ही मुली त्यांच्या कुटुंबात आनंदी जीवन जगत होत्या मुलेही चांगला व्यवसाय करत होते आणि त्यांचे कुटुंब चांगले चालवत होते जेव्हा दोन्ही मुलींचे लग्न झाले आणि मुले सक्षम झाली आणि स्वतःच्या पायावर उभे राहू लागले तेव्हा मालाजी मनापासून हा निर्णय घेतला तिने ठरवले होते की कि किशनजीने तिच्यासाठी जी काही छोटीशी मालमत्ता घर आणि जमीन सोडली आहे ती तिच्या मुलांना सोपवावी ती अनेकदा स्वतःला म्हणायची की शेवटी हे सर्व त्यांचे तर आहे जर माझ्या जिवंतपणी त्यांना याची गरज आहे तर मग मी माझ्या स्वतःच्या हातांनी त्यांना का देऊ नये आता ते सगळं हाताळण्यास देखील सक्षम झाले आहेत तिच्या या निर्णयावरती ठाम होती आणि मुलांनीही तिच्या अपेक्षा पूर्ण केल्या आणि त्यांच्या कठोर परिश्रमाने ती संपत्ती अनेक पटींनी वाढवली होती जेव्हा मुले मालाजींकडे त्यांच्या यशोघाता घेऊन येत असत तेव्हा तिच्या चेहऱ्यावर अभिमानाची चमक येत असायची तिला असे वाटायचे की आजपर्यंत तिने केलेले कष्ट त्याग याच सार्थक झालं आहे पण जेव्हा सर्व नातेवाईकांना तिच्या निर्णयाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला कोणीतरी म्हटले मला ताई हे सर्व तू स्वतःच्या हातात ठेव तुझ्याकडे जे काही आहे ते तुझ्या म्हातारपणाचा आधार आहे जर तू सर्व काही तुझ्या मुलांना सोपवलेस तर कदाचित हे लोक तुझ्या म्हातारपणात तुझा आदर करणार नाहीत पण मालाजींनी सरळ हसत उत्तर दिले मला आता या सगळ्या गोष्टींची काय गरज आहे आता मला या राहिलेल्या आयुष्यात फक्त काही दानधर्म करायला मिळावे एवढीच इच्छा आहे आणि त्यासाठी माझे पेन्शन पुरेसे आहे हे सांगत असताना तिच्या डोळ्यात समाधान आणि तिच्या हृदयात त्यागाची भावना स्पष्टपणे दिसत होती त्यात खूप प्रेम आणि विश्वास होता तिने आपल्या मुलांना मालमत्ता आणि सुनीला घर सोपवले पण काळाच्या ओघात सर्व काही बदलू लागले पूर्वी जिथे मुले आणि सुना मालाजींच्या सूचनेनुसार सर्व काही करत असत तिथे आईचा प्रत्येक निर्णय काळ्या दगडावर कोरलेली रेषेप्रमाणे जात मालाजींच्या सूचनेनुसार सर्व काही या पारंपरिक पद्धतीने केले जात असे त्यामुळे घरातील व्यवस्था शिस्तीत बांधलेली राहत होती घराच्या कोपऱ्यात प्रत्येक कोपऱ्यात तिच्या प्रतिमेची आणि तिने बनवलेल्या नियमांची झलक दिसत होती नंतर हळूहळू काळ बदलला आणि आता मुलगा आणि सुनबाई मालाजींना विचारून प्रत्येक काम तर करत होते पण आता त्यांनी त्यात ते त्यांचे मत ही जोडायला सुरुवात केली मालाजींनी ही कोणतीही तक्रार न करता हे आनंदाने स्वीकारली आणखी काही वर्ष गेली आणि आता कोणतेही काम करण्यापूर्वी त्यांना फक्त माहिती दिली जात होती कदाचित त्यांच्या सूचना घेणे आता आवश्यक नव्हते त्याला स्पष्टपणे वाटले की त्यांचा अधिकार हळूहळू काढून घेतला जात आहे परंतु त्यांनी स्वतःला समजावून घेतले वेळ पुढे निघून गेली आणि आता त्यांची मुले आणि सून कामांबद्दल तेच सांगू लागले जे त्यांना गरजेचं वाटत होते मालाजींच्या डोळ्यांसमोर घराची संपूर्ण व्यवस्था बदलत चालली होती त्यांचे जुने नियम आदर्श आणि परंपरा आता सुनेतील नवीन पद्धतींमध्ये हरवत चालल्या होत्या मालाजी शांतपणे या बदलाकडे पाहत असत जणू काही त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टाची आणि त्यांनी बांधलेल्या घराची नष्ट होत चालली होती एक काळ असा होता जेव्हा ती या घराचा कणा होती पण तिची भूमिका हळूहळू बदलत होती मालाजींच्या नियमानुसार चालवले जाणारे घर आता सुनेनुसार आणि आधुनिक पद्धतीने चालू लागले होते या गोष्टीची जाणीव त्यांना होत होती त्यांना हे देखील जाणवू लागले होते की जेव्हा जेव्हा ती मध्ये काही बोलण्याचा प्रयत्न करत असायचा तेव्हा तिच्या बोलल्याला कोणीही पसंत करत नव्हते हो उलट ती म्हणायची की आता तुमची वेळ संपली आहे आई आता आम्ही आमच्या इच्छेनुसार सर्व काही करू आणि मुलेही म्हणायचे की आता तुला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही तू फक्त पाहत राहा आई सर्व काम होऊन जातील कधी कधी एखाद्या कामाला घेऊन त्यांची मुले आणि सुनबाई सोबत भांडण देखील होत होते त्या मुलांना आणि सुनांना काही कामाबद्दल विचारायला गेल्या की ते सगळे त्यांच्याशी वाद घालत असे आणि त्यामुळे जर मालाजींचा स्वाभिमान दुखावला जायचा आणि त्या खूप रागवायच्या आणि बऱ्याचदा त्या रागात म्हणायच्या की जर तुम्हाला माझे पटत नसेल आणि तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणेच करायचे असेल तर माझं इथं थांबून काय फायदा तुम्ही मला वृद्धाश्रमातच का सोडत नाही माझ्या पेन्शनमधून वृद्धाश्रमात माझ्या राहण्याचा खर्च देण्याची माझी क्षमता आहे आईचे बोलणे ऐकून सगळे एकमेकांकडे पाहू लागायचे आणि मग सगळीकडे शांतता पसरायची पण आज जेव्हा तिने ती तिच्या मुलाला वृद्धाश्रमाबद्दल बोलताना ऐकले तेव्हा तिचे हृदय तुटून पडले आता तिला तिच्या नातेवाईकांनी बोललेल्या त्या गोष्टीची आठवण येऊ लागली तर कधी तिचे हृदय स्वतःच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते आई चल तिचा मोठा मुलगा दीपचा आवाज ऐकून मालाजी स्वप्नातून बाहेर पडल्या तेव्हा लहान मुलगाही बोलला की दादा मी पण येतो तुमच्या सोबत खूप कठीण परिस्थितीत जाऊन दगडासारखे मजबूत होऊन मालाजी त्यांचे अश्रू आपल्या चष्म्याच्या काचेत साठवत गाडीत जाऊन बसले मग दोन्ही मुलेही आले गाडीत पूर्ण शांतता होती पण मालाजींचे मन अस्वस्थ होते त्यांच्या मनात एक वादळ सुरू होते अश्रू रोखून स्वतःवर नियंत्रण ठेवत मालाजींनी शांतता तोडली आणि आपल्या मुलांना विचारले तुम्ही दोघांनी हे काळजीपूर्वक विचार करून हा निर्णय घेतला आहे ना तुम्हाला ते बरोबर वाटते का मालाजींचे बोलणे ऐकून धाकटा मुलगा काहीही बोलला नाही तो शांत राहिला पण मोठा मुलगा म्हणाला यात काय चूक आहे आई तेव्हा मालाजी म्हणाल्या समाज काय विचार करेल मग धाकटा मुलगा म्हणाला आई समाजासमोर तर एक उदाहरणच स्पष्ट होईल असे उदाहरण मालाजी विचार करू लागले आणि पुन्हा गाडीत शांतता पसरली तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी येऊ लागले शहरापासून थोडे बाहेर गेल्यावर गाडी एका आश्रमासमोर थांबली ती एक नवी इमारत दिसत होती काम जोरात सुरू होते बागेत विविध प्रकारची कामे सुरू होती फुले उमललेली होती तिथे पुतळा होता जो कपड्याने झाकलेला होता या तिघांना पाहून एक माणूस धावत आला मुलाने त्याला या ठिकाणचे व्यवस्थापक आहेत अशी ओळख करून दिली मग दीपनेही सांगितले की या आमच्या आई आहेत कृपया तुम्ही त्यांना या आश्रमाची भेट घेण्यास मदत करा आणि इथल्या सर्व सुखसोयी बद्दल सांगा व्यवस्थापक मालाजींना आश्रमात फिरवू लागला आणि सर्व सुख बद्दल सांगू लागला त्याने त्यांना असेही सांगितले की वृद्धांना कपडे इत्यादी दैनंदिन वापराच्या वस्तू आणण्याची गरज नाही सर्व काही इथेच मिळेल याशिवाय जर कोणत्याही वृद्ध व्यक्तीला या सुविधां व्यतिरिक्त इतर कोणत्याही सुविधांची आवश्यकता असेल तर ते त्यांना स्वतंत्रपणे उपलब्ध करून दिले जाईल मालाजी जड अंतकरणाने व्यवस्थापकाचे सर्व काही बोलणे एकत्र राहिल्या मालाजींमध्ये नियतीने लिहिलेल्या आयुष्याला स्वीकारण्याची अद्भुत क्षमता होती म्हणूनच ती आश्रमातच राहण्याचा निर्णय करू लागला जेव्हा मालाजी व्यवस्थापकासह संपूर्ण आश्रमभोवती फिरून आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की दोन्ही मुले आश्रमाच्या कार्यालयात बसून काही लोकांशी बोलत होते मालाजींना पाहून मुलांनी विचारले काही कमी आहे का आई जर काही कमी असेल तर आम्हाला सांग मी ते पूर्ण करेन मालाजींनी नाही मध्ये मान हलवली त्यांच्या तोंडून शब्दही बाहेर पडले नाहीत आणि तिचे डोळे पुन्हा ओले झाले पण तिने चष्म्यातून ओलावा बाहेर येऊ दिला नाही एका माणसाने व्यवस्थापकाला येऊन सांगितले की आश्रमाचा बोर्ड दोन तासात येईल आणि संध्याकाळपर्यंत मुख्य गेटवर लावला जाईल मग मालाजींचा मोठा मुलगा म्हणाला ठीक आहे व्यवस्थापक साहेब आश्रमात राहणारे सर्व वृद्ध लोक उद्यापासूनच येतील म्हणून आम्ही उद्याच माताजींनाही घेऊन येऊ यावर व्यवस्थापक म्हणाले कृपया उद्या सकाळी अकरा वाजता होईल तिघे घरी परतले संपूर्ण मार्ग शांत होता मालाजी तिच्या खोलीत गेल्या आणि झोपल्या आणि तिने तिच्या मनाला तिच्या नवीन आयुष्यासाठी पटवून देण्याचा प्रयत्न केला कसे तिने जेवण केले जणू काही तिच्या पोटावर नाही तर तिच्या हृदयावर एक जड ओझे लादले जात आहे संपूर्ण रात्र उलगडण्यात आणि उलटण्यात गेली त्यांना झोप येत नव्हती आणि त्यांच्या मनालाही शांती मिळत नव्हती त्या रात्री त्यांच्या विचारांच्या सागरात एक खोल गोंधळ उडाला होता फक्त एकच प्रश्न त्यांना सतावत होता की त्यांच्या कुटुंबात काही कमतरता आहे का पैसा आणि सुखसोयी हो मुलांचा व्यवसायही खूप चांगला चालत आहे मग ते लोक का ते तिला वृद्धाश्रमात पाठवण्याच्या तयारीत आहेत तिने तिचे संपूर्ण आयुष्य या कुटुंबासाठी समर्पित केले होते कुटुंबाला जोडून ठेवणाऱ्या साखळीच्या प्रत्येक प्रेमाने प्रत्येक अडचणी ढाल बनून उभी राहिली होती मग आता त्यांना का वाटते की या घरात तिच्या उपस्थितीचा काही अर्थ नाही प्रत्येक क्षणाबरोबर तिच्या मनात एक वेदना वाढत होती ती खरोखरच कुटुंबावर ओझे वाटू लागली आहे या घरात तिची उपस्थिती तिच्या तिच्या मुलांसाठी झाली आहे आहे का तीने असे का तिने असे काही केले का। ज्यामुळे मुलांच्या हृदयातील तिच्याबद्दल असलेलं प्रेम आता नाहीस झालं आहे हे सर्व विचार करत असताना रात्रभर मालाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले सकाळी ती उठली आणि तिने पाहिलं की घरातील सर्व सदस्य ते मोठ्या उत्साहाने वृद्धाश्रमात जाण्याची तयारी करत आहेत हे पाहून तिचं मन आणखी दुःखाने भरून आली ती विचार करू लागली लोक मला वृद्धाश्रमात खूप आनंदी आहेत खूप जड अंत करण्याने ती कशी तरी तयार झाली तिला काहीही खायचे किंवा पियायचे नव्हते जेव्हा सर्वजण तयार झाले आणि निघू लागले तेव्हा मालाजी तिच्या सोबत लाडू लाडू गोपाळाची मूर्ती उचलायला लागली हे पाहून मोठा मुलगा दीप म्हणाला नाही आई घरचे दैवत आश्रमात जाणार नाही तिथे आधीच मंदिर बांधले आहे मुलाचे बोलणे ऐकून मालाजींना धक्काच बसला आणि लाडू गोपाळांच्या मूर्तीकडे पाहून ती स्वतःशीच म्हणाल्या हे प्रभू हा काय दिवस आला आहे माझ्यावर की आता माझा आता तुमच्या मूर्तीवरही अधिकार नाही राहिला ठीक आहे जशी तुमची मर्जी जड अंतकरणाने तिने लाडू गोपाळजींना नमस्कार केला आणि शांतपणे गाडीत जाऊन बसल्या संपूर्ण कुटुंब मोठ्या गाडीत बसले आणि आश्रमात निघून गेले गाडीमध्ये सर्वजण करत होते फक्त मालाजी वगळता मालाजी डोके टिकवून विचार करीत बसल्या होत्या काही वेळाने मुलाचा आवाज आला आई खाली उतर आश्रम आला आहे मालाजी गाडीतून खाली उतरत होत्या तेवढ्यात आणखी दोन गाड्या आल्या आणि थांबल्या तिने पाहिली की त्या तिच्या दोन्ही मुलींच्या गाड्या आहेत त्यांना पाहून मालाजींना आता यांनाही बोलवलं आहे त्या बिचाऱ्यांना मला वृद्धाश्रमात जाताना पाहून वाईट वाटेल पण मालाजी गाडीतून उतरताच आश्रमातील आठ ते दहा लोक त्यांचे स्वागत करण्यासाठी पुढे आले या आई म्हणत त्यांनी तिला आदराने आत नेण्यास सुरुवात केली हे पाहून मालाजींना समजले नाही की ते तिचा इतका आदर का करत आहेत मग तिला वाटले की तिचा मुलगा खूप श्रीमंत आहे आणि म्हणूनच त्याचा इतका आदर केला जात आहे किंवा आश्रम नवीन आहे म्हणून कदाचित पहिल्या दिवशी येथे येणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीशी असेच वागले जात असेल ती या विचारात गडून गेली होती थोड्यात तिचा नातू मोनूने म्हटले आजी कृपया आश्रमाचे नाव वाचा त्याचा आवाज ऐकून मालाजी विचारातून दचकून बाहेर आल्या आणि म्हणाल्या काय म्हणाला बाळा तेव्हा मोनू पुन्हा म्हणाला आजी आश्रमाचे नाव काय आहे ते एकदा वाच तेव्हा मालाजी मनातच म्हणतात की नावाने काय फरक पडतो असा विचार करत मालाजींनी चष्मा धरून डोके वर केले आणि बोर्डकडे पाहिले बोर्डवर लिहिले होते मालादेवी किशनजी जी व्रताश्रम हे पाहून तिने आश्चर्यचकित नजरेने तिच्या मुलांकडे पाहिले तेव्हा दोन्ही मुली तिच्या समोर उभी होती आणि दोघेही हसत होते त्यांच्या डोळ्यात आईबद्दल आदर आणि प्रेमाची चमक दिसून येत होती त्यांच्या मागे दोन्ही सुना आणि मुले देखील त्यांच्याकडे पाहून आनंदाने हसत होती मग मोठा मुलगा थोडा पुढे सरकला आणि हळवारपणे म्हणाला आई तू वृद्धाश्रमात राहण्याचे नाही तर वृद्धाश्रम उघडण्याची क्षमता ठेवते तिच्या आवाजात खोल आदर होता आज तुम्हाला या वृद्धाश्रमाचे उद्घाटन करायचे आहे आणि वडिलांच्या पुतळ्याचे अनावरणही करायचे आहे हे वृद्धाश्रम आता तुमच्या देखरेखीखाली चालेल कारण तुम्हीच वृद्धांच्या समस्या चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल मालाजींनी पुन्हा एकदा आश्चर्याने तिच्या मुलांकडे पाहिले मुलांचे बोलणे ऐकल्यानंतर मालाजींच्या डोळ्यात आनंदा श्रू आले हे तिच्या स्वप्नांपेक्षाही खूप जास्त होते तिने कधी एवढा विचारही केला नव्हता की तिच्या कष्टाचा तिच्या त्यागाचा आणि तिच्या अनुभवाचा अशा प्रकारे सन्मान केला जाईल तिच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आता एक नवीन सुरुवात वाटत होती केवा तीचा तरिया जैंची जी ती केवळ तिच्या कुटुंबासाठीच नाही तर या समाजात ज्यांची काळजी घेणारे कदाचित कोणी नसेल अशा सर्व व्रतांसाठीही जगू शकेल आपल्या मुलाचे बोलणं ऐकून दगडासारखं मजबूत असलेल्या मालाजींच्या डोळ्यातील अश्रूंचा बांध आता फुटला होता आणि ते अश्रू आता तिच्या चष्म्यातून बाहेर पडू लागले होते तिने दोन्ही मुलांना मिठी मारली पण तिचे अश्रू आता थांबता थांबत नव्हते आता आपल्या लाडू गोपाळांचीही आश्रमात न येण्याची इच्छा ही मालाजींना समजली होती आणि तिथेच उभा असलेल्या त्यांच्या दोन्ही मुली ही डोळ्यात अश्रू आणून हसत होत्या तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला सांगा जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका